असं वाटतं?
आवाड्यांची सीट येणार.
आवाड्यांची सीट येणार असं वाटतं.
आता बघ, येणार नाही, आले जमा आहे, आल्या जमा आहे, फक्त त्यांचं लीड मोजत आपण आता इथून पुढे.
आल्यात जमा आहे, ते आता सपोर्ट राहील.
राहुल आवाडे साहेबांचा विजय सुकर झालाय.
आमदार होईल.
आता इचलकरंजीचं चित्र जर हे सर्वसाधारण बघता माझं मत आहे की राहुल आवाडे साहेब हेच आमदार होणार.
नमस्कार, आता जाणून घेऊयात या नागरिकांचं नेमकं मत काय आहे. नमस्कार, मला सांगा की आता सगळीकडे इलेक्शनचं वारं सुरू आहे, जोरदार धामधूम सुरू आहे, रणधुमाळी उठलेले आहे.
नमस्कार सर. हो, चालू आहे. हो, बरोबर.
पण मला पहिलं एक सांगा की तुम्हाला आमदार कसा पाहिजे?
आमदार असं आता जसं की आपल्या इचलकरंजीच्या ज्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यांना ज्या पाठपुरावा करणारा आमदार पाहिजे. आणि आमच्या हिशोबाने जी आताची सीट भाजपची दिलेली आहे ती त्या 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 जागेसाठी जो उमेदवार सक्षम पाहिजे तो बरोबर आहे सर.
दा बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं आमदार कसा पाहिजे?
आमदार कामाचा पाहिजे.
कामाचा पाहिजे. पण तुमच्या इचलकरंजी शहराचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालाय का?
थोडा बहुत झाला, थोडा अजून व्हायचा आहे. मूलभूत प्रश्न म्हणजे इचलकरंजीचा पाणी प्रश्न जो आहे, आता कोणी आमदार येऊ दे, त्यांनी पहिला इचलकरंजीचा पाणी प्रश्न पहिला मिटवला पाहिजे.
ओके,
आवाड्यांची सीट येणार.
आवाड्यांची सीट येणार असं वाटतं.
आता बघ, येणार नाही, आले जमा आहे, आल्या जमा आहे, फक्त त्यांचं लीड मोजत आपण आता इथून पुढं.
आल्यात जमा आहे. ते आता प्रकाशांना उभं होते गेल्या वेळी अपक्ष म्हणून, ते अपक्ष असल्यामुळे कदाचित कामं झाली नसतील असं.
हो हो, कामं चालू नसतील त्यांना पण बरोबर आहे. कारण आता जे भाजप पुरस्कृत जे उमेदवार उभा आहेत राहुल साहेब, हे शंभर टक्के आता आल्या जमा आहेत.
हां, बर,
विरोधकांना आता बाकीच्या लोकांना त्यांचं लीड मोजायचं, निकाल ऐकायचं नाही, फक्त लीड मोजायचं.
लीड मोजायचं. क्या बात.
हो,
आणि ह्यात किंग मेकर जर म्हणाय गेलं तर हाळवणकर साहेबच.
हाळवणकर साहेब किंग मेकर, म्हणजे भाजपचाच पूर्ण फुल सपोर्ट
होय, किंग मेकर.
फुल फुल सपोर्ट त्यांना आहे आणि शंभर टक्के सीट येणार आहे.
येणारच आहे.
हो हो.
धन्यवाद. इथं बघितलं आपण की त्यांनी सांगितलंय की लीड फक्त मोजायचं, भाजपच्या फुल सपोर्ट आणि किंग मेकर हाळवणकर साहेब असतील असं त्यांनी सांगितलं. बघूया की किती लीडनं आपले राहुल आवाडे साहेब येत आहेत ते बघणं योग्य होईल. तोपर्यंत बघत राहा बोल बिंदास बीबी न्यूज. नमस्कार, इथं काही नागरिक उभे आहेत मतदानाच्या बद्दल, त्यांचंही मत काय जाणून घेऊयात की इचलकरंजीमध्ये नेमका काय बदल होणार आहे, काय अपेक्षा आहे ते जाणून घेऊया त्यांच्याकडून. चला तर मग. नमस्कार.
नमस्कार.
सध्या इलेक्शनचं वारं आहे सगळीकडे आहे.
आहे सुरू आहे.
मला पहिलं एक सांगा की तुम्हाला आमदार कसा पाहिजे?
आमदार चांगला पाहिजे.
चांगला म्हणजे
जनतेचे काम
जनतेचं राबणारा, जनतेचं फिरणारा.
बरं, तुम्हाला कसा पाहिजे असं वाटतं?
आमदार जनतेचे कामे करणारा पाहिजे, ज्यांनी इचलकरंजीला एक वैभव प्राप्त करून दिलं. अं, माननीय सुरेशराव हळणकर साहेबांच्या नंतर डॉक्टर राहुल आवाडे हे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या इचलकरंजी नगरीचे ज्या सुविधा आहेत त्या करतील आणि या गोरगरीब जनतेला, कष्टकरी जनतेला अं, न्याय देतील, हीच या जनतेची अपेक्षा आहे.
तुम्हाला कसं वाटतं आमदार कसा पाहिजे?
आमच्या हिशोबानं तर राहुल आवाडे एक नंबर आहेत आणि ते
मी मत कोण पाहिजे हे विचार नाही, आमदार कसा पाहिजे विचार.
आमदार आम्हाला जनतेचे सुखसुविधा निर्माण करणारा हवा आहे आणि जे काय प्रलंबित पाण्याचे वगैरे प्रश्न राहिलेले आहेत ते राहुल दादाच्या हातनं होतील अशी आमची अपेक्षा आहे.
बर, तुमच्या इचलकरंजीचा जो काही विकास व्हायला पाहिजे होता तो झालाय का?
प्रकाश अण्णांच्या मार्फत थोडाफार झालेला आहे.
हं.
तर इथला मेन वस्त्रोद्योग वस्त्रोद्योगाचे मेन प्रश्न सोडवायला पाहिजे आणि ते राहुल साहेब करतील असं आमची आशा आहे.
बरं, म्हणजे तुमचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं?
इचलकरंजी वस्त्र उद्योगनगरी आहे. तेव्हापासून प्रकाशांना ते वस्त्र उद्योगावर त्यांचं लक्ष आहे. आत्तासुद्धा त्यांनी आमदार पण आमदार असताना सुद्धा लाईट बिल आमचं कमी केलेलं आहे.
बरं,
आता जवळजवळ आम्हाला जे फरक मिळालेला आहे ते अण्णांच्या मिळालेला आहे.
नाही. आता एक सांगा की इचलकरंजीमध्ये अं, सध्या हे वारं सुरू आहे, पण अण्णा गेल्या वेळी अण्णा अपक्ष होते, आता यावेळी भाजपमधून त्यांनी त्यांनी चिरंजीवला हे दिलेलं आहे.
बरोबर.
अण्णा का थांबले असं तसं वाटतं तुम्हाला?
नाही, ज्या वेळेला तीनशे सत्तर मोदीजींनी कलम हटवलं आणि एक देशाला एक नवीन दिशा दिली की काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे, आणि ते ज्या वेळेला अण्णांना लक्षात आलं की आता खरोखर राष्ट्रभक्ती ज्या पक्षाची आहे त्या पक्षाबरोबर आपण गेलं पाहिजे, जी अण्णांची भावना झाली आणि ह्या भावनेपोटी अण्णांनी भाजपाशी संलग्न साधून भाजपामध्ये प्रवेश केला आणि हा जो भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादाचा जो राष्ट्रीय चेहरा आहे त्या राष्ट्रीय चेहऱ्यामध्ये समावेश होण्याचा निर्णय घेतला.
हां, पण अण्णा स्वतः न राहता राहुल दादांना उभा करायचं कारण?
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की युवकांना संधी द्यायची आहे आणि या येत्या काळामध्ये नवीन युवकांना संधी द्यायची आहे, त्यातील एक डॉक्टर राहुल आवाडे हे एक नाव आहे.
ओके. आता आपल्या इथं जी काही कामं राहत शासनानं वेगवेगळ्या योजना राबवल्या, त्या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? लाडकी बहीण असेल किंवा इतर कुठल्याही सगळे वयोश्री आहे तुमच्यासारखी,
आता जो आमची वयोवृद्धेची पेन्शन असू देत किंवा लाडकी बहीण असू देत, जे शासनाची योजना आहेत ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं किंवा केंद्र शासनाचं जे काम आहे ते बेरोजगारी हटवण्याचं काम आहे, त्याबद्दल आम्ही केंद्र सरकारचे व पंतप्रधानचे आभार मानू इच्छितो. आणि जे आम्हाला तरुण युवक म्हणून उमेदवार दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ह्यावेळी इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे साहेबांना शंभर टक्के सपोर्ट राहील?
राहुल आवाडे साहेबांचा विजय सुकर झाला आहे, त्यामध्ये आमचे आदरणीय हळवणकर साहेब यांचा फार मोठा वाटा आहे, सहभाग आहे आणि हा विजय हळवणकर साहेबांचा आणि आवाड्यांचा संयुक्त विजय असणार आहे. या ठिकाणी मी आपल्याला जाहीर सांगतो.
म्हणजे पहिल्यांदा अपक्ष आवाडे गटाची ताकद होती आणि आता परत भाजपची ताकद त्यांच्यासोबत ला जोडलेली आहे, पण भाजप भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी काय असं होईल असं वाटतंय का?
असं काय वाटत नाही. पक्षाचा आदेश म्हणून सगळेजण काम करतील एक दिलानं. पूर्वी सुद्धा अप अपक्ष ताराराणी पक्ष असून अण्णा पन्नास हजार लीडनं आलेला आहे. आता भाजपमध्ये पर प्रवेश केल्यामुळे कमीत कमी लाख दीड लाख मतानं त्यांनी लिडिंग घेऊन निवडून येतील अशी आम्हाला अपे- खात्री आहे आणि अपेक्षा आहे.
म्हणजे निवडणूक एकतर्फी होईल असं वाटतं तुम्हाला?
एकतर्फी होणार.
निवडणूक ही एकतर्फी होईल.
वन वे.
या निवडणुकीमध्ये याचं लीड माननीय सुरेशरावजी हळवणकर साहेब करतायत, त्यामुळे ही लीड कुठेही कमी पडणार नाही. आणि डॉक्टर राहुल आवाडे साहेब जनतेच्या प्रश्नासाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी निवडून देणं फार गरजेचं आहे. आणि आम्ही एक नागरिक म्हणून या गोष्टीसाठी रस्त्यावर उतरून या ठिकाणी मतदानी स्वरूपात मतदान करून डॉक्टर राहुल आवाडे साहेबांना निवडून आणण्याचं फार मोठं जनतेच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.
म्हणजे आता जो पाणी प्रश्न आहे तो मिटेल असं वाटतंय का ह्या ह्याच्यात जर ते निवडून आले तर?
शंभर टक्के मिटवावं आणि आम्ही नागरिकांनी मागणी करणार अ, राहुल साहेबांना की पाण्याचा प्रश्न इचलकरंजीचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो सोडवलाच पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
हां, म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं वाटतं की ह्यावेळेस आता लीड नच येणार?
जो या ठिकाणी लाईटचा इश्यू केला जातोय अनेक पक्षाकडून, पण त्या लाईटच्या ज्या सूट सूट आणण्यामध्ये माननीय माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब यांचा फार मोठा आहे, पण मीडियामध्ये कधीही ते चर्चेले गेले नाही आणि त्यांनी कधी मीडियामध्ये आणलं नाही. जे काही काम करायचं आहे ते कामाच्या स्वरूपात काम करायचं आहे, त्याला कधी चर्चेला उदाहरण आणलं नाही, पण ते काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी मी जाहीर सांगतो. आणि ज्याप्रमाणे गेले दहा वर्षापूर्वी जो या इचलकरंजी नगरीचा विकास झाला आहे, रोड असेल, पाणी असेल, या सर्व सामाजिक सुविधा आहेत त्या डॉक्टर हळ हळवणकर साहेबांनी केले आहेत आणि त्याचाच पाठपुरावा, त्याचाच पुढं इम्प्लिमेंटेशन डॉक्टर राहुल आवाडे करतील असं आमची अपेक्षा आहे.
एकंदरीत आता आपण बघितलं की इथल्या तरुणांची, युवकांची आणि नागरिकांची तीव्र इच्छा दिसून येते की या ठिकाणी आपल्याला राहुल साहेब, डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनाच तरुणांना चेहरा, तरुण चेहरा मोदी साहेबांनी दिला आहे, तर तो नक्कीच यांना भावलेला आहे. आणि हळवणकर साहेबांची ताकद शंभर टक्के राहुल आवाडे साहेबांच्या पाठीमागे आहे. आवाडे साहेबांचा अपक्ष असताना सुद्धा पन्नास हजार लीड आले होते, यावेळी एक लाख मतांना निवडून येईल असं बघ बोललं जातंय. तर बघूया येणाऱ्या निवडणुकीत तेवीस तारखेला किती मतांनी राहुल आवाडे साहेब निवडून येतात ते बघणं आपल्याला संयुक्त ठरेल. तोपर्यंत बघत राहा बोल बिंदास बीबी न्यूज. नमस्कार मामा, आपलं नाव,
हां, नमस्कार. मी सुरेंद्र विरूपाक्ष गदाळे, ज्येष्ठ नागरिक, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर. एक मी सध्या राहतो सोलगेमळ्यामध्ये आणि काही कामानिमित्त म्हणजे मगाच्या राहुल आवाड्यांच्या प्रचारासाठी मी निघाली त्यावेळी आलो होतो.
कुठं राहिला तुम्ही? बर, तुम्हाला आता वय वर्ष अठ्ठ्याहत्तर म्हणजे ऐंशी गाठत आलात तुम्ही.
अठ्ठ्याहत्तर. हो.
मला एक सांगा की तुम्ही बरेच इलेक्शन बघितलेले आहेत, सगळे आमदार बघितलेले आहेत, तुम्हाला आवडलेला आमदार कोण आत्तापर्यंत
होय, बऱ्याच इलेक्शन बघितले बघितले. यामध्ये बघा, बऱ्याच लोकांचं जर बघितलं तर प्रकाश अण्णा आवाडे हेच कामासाठी योग्य आणि चांगले वाटले.
वाटले? मग आता तुम्हाला नेतृत्व बदलत आहे, तरुण चेहरे यायला लागले, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की त्यांच्यामध्ये काय चमक आहे की नाही?
आता नवीन नेतृत्व हे परिस्थितीमुळे येतच राहणार आहे, कारण हे परिवर्तनशील सगळं आहे.
हां,
जसं जुने होते बाबासाहेब खंजिरो होते आणि त्यांच्या मागं ते वडगावचे गो गोसावी होते, त्यांनी ते आपलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलं. आता वयाप्रमाणे त्यांनी स्वर्गवासी झाले, तो प्रश्न तसं होतच राहणार आहे. पण आता जी नवीन तरुण पिढी आहे ते अतिशय चांगले शिकलेले आहे, बुद्धिवंत आहे आणि त्यामुळं त्यांनी चांगलं कार्य करतील अशी अपेक्षा आहे.
ओके, मला आता सांगा, तुमच्या एवढ्या वर्षात तुम्ही बघताय की सांगलीचा जो काय आपला इचलकरंजीचा जो काही विकास व्हायला पाहिजे, म्हणजे तुम्ही जो इचलकरंजीचा आत्ता बदलतो रूप बदलत आहात, तर ते जेवढ्या प्रमाणात ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे तसं झालंय का इचलकरंजी शहराचं रूप तुम्हाला हवं असलेलं?
हे बघा, ही मोजबट्टी आपल्याला तर करता येणार नाही. का करता येणार नाही? फार जुन्या वेळेला डबऱ्यातले माग होते, त्यानंतर हात माग आले, त्यानंतर साधे यंत्र माग आले, त्यानंतर ऑटोलूम आणि जेटलूम, एअर जेट वगैरे आलेलं आहे.
हम्म.
सायझिंगामध्ये सुद्धा खूप खूप परिवर्तन झालं आहे आणि जग आता फास्ट म्हणजे प्रगतशील आणि वेगानं पुढं पुढं चाललेलं आहे. त्यामुळं जुनं फार काढण्यात काय अर्थ नाही आहे, हे सगळं होतच राहणार आहे.
हम्म.
आता ह्याच्यापेक्षा सुद्धा नवीन नवीन तंत्रज्ञान या लागलं आहे आणि नवीन पिढी ह्या तंत्रज्ञानामध्ये अतिशय तयार आणि हुशार आहे असं माझं मत आहे.
इचलकरंजीचे कुठले प्रश्न प्रामुख्याने आता नवीन आलेल्या आमदारांनी, येणाऱ्या आमदारांनी सोडवायला पाहिजे असं वाटतं?
आता एक प्रश्न म्हणजे फार असा तो पाणी प्रश्न आहे इचलकरंजीला फार मोठा आहे. आता उद्योगधंदा जर म्हणाल तर पूर्वी कोष्टी लोक या धंद्यामध्ये होते, पण ते धंदे त्याने लोकांनी सोडून आपल्या खानावळी काढल्या, निरनिराळ्या हॉटेल काढली, मोठ्या मोठ्या नोकरीमध्ये आता ते जात आहेत. का आता धंदा कुणाचा एकाचाच गोष्टी म्हणजे यंत्रमाग राहिलेलं नाही आहे. त्यामध्ये बरेच प लोक नवीन यायला लागलेत आणि जुने जे होते ज्यांना जे जमलं नाही ते नवीन धंद्यामध्ये वेगळ्या वेगळ्या धंद्यामध्ये जायला लागलेत.
तर आता एक मला एक सांगा की काय वाटतं इथं की सत्ता यावेळी आता राहुल दादा आवाडे यांच्या गळ्यात भाजपची तिकीट देऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे, समोरचं अजून चित्र स्पष्ट नाही, काय वाटतं तुम्हाला?
हां, तुम्ही म्हणला तसं समोरचं चित्र तर स्पष्ट नाहीच आहे, पण यामध्ये जुने आमदार हाळवणकर साहेब आणि जुने त्याच्यापेक्षा जुने आमदार प्रकाश अण्णा आवाडे, त्यांचे वडील खासदार होते. आता राहुल आवाडे हे जिल्हा परिषदेमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या मागं बॅकवर्ड खूप आहे. निरनिराळ्या संस्था त्यांच्या जे आहेत स्थापन केलेल्या किंवा ते कारभार जे बघतात त्या सगळ्यांचा पाठिंबा राहुल आवाडेंना मिळणार आहे.
त्यामुळे तुम्हाला इचलकरंजीचं चित्र काय वाटतं, कोण आमदार होईल?
आता इचलकरंजीचं चित्र जर हे सर्वसाधारण बघता माझं मत आहे की राहुल आवाडे साहेब हेच आमदार होणार.
बरोबर. आपण बघितलं की हे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे वयोवृद्ध आजोबा आहेत की जे बरेच वर्ष त्यांनी इथं राजकारणात काढलेले आहेत, त्यांनी आमदार बघितलेले आहेत, तरी पण आता त्यांना वाटतं की तरुण जे काही उमेदवार आहेत ते शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, नवीन तंत्रज्ञान त्यांना माहिती आहे आणि ते येणं गरजेचं आहे आणि इचलकरंजीमध्ये यावेळी राहुल आवाडे येतील असं त्यांचा विश्वास आहे. बघूया येणाऱ्या निवडणुकीत नेमकं मतदार कोणाच्या गळ्यात माळ टाकतात का काही नेमकं गेम चेंज होतो ते बघणं उचित ठरेल. तोपर्यंत बघत राहा बोल बिंदास बीबी न्यूज.
अ, नमस्कार. आता आपल्या इथे एक अ, हे बसलेले आहेत, त्यांची मुलाखत आपण घेऊया, जाणून घेऊया त्यांचं मत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, कुठलं गाव?
उपरी.
उपरीचं.
हवा.
बर, मला सांगा, आता सगळीकडे इलेक्शनचं वारं आहे, सगळीकडे वातावरण आहे, जाहीर झालेले आहे.
हो, आहे आहे. वातावरण आहे, जाहीर झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं की तुमच्या या इचलकरंजीसाठी आमदार कसा पाहिजे?
इचलकरंजीमध्ये आमदार म्हणजे आता ज्यांचाच आम्ही आत्ताच फॉर्म भरला, डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांचाच आत्ता फॉर्म भरला. यांना राजकीय वारसा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोकांच्यामध्ये मिळून मिसळून त्यांच्याकडे कारखान्याचं बरंच कार्य त्यांनी केलेले. ते केन कमिटीचे चेअरमन होते सध्या आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी बरीच सामाजिक, राजकीय, आर्थिक कामं केलेली आहेत.
मला सांगा, तुमच्या इचलकरंजीचे नेमके असे प्रश्न कुठले आहेत जो सुटले नाहीत आणि ते सोडवायला पाहिजे असं वाटतं?
इचलकरंजीमध्ये महत्त्वाचा पाणी प्रश्न जो आहे, त्या पाणी प्रश्नाची अद्याप सोडवणूक झाली नाही. तथापि कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे नातू डॉक्टर राहुल आवाडे हे पाणी प्रश्नाला नेमके प्रश्न सोडवू शकतील अशी माझी आशा आहे आणि त्यांना ती ताकद द्यावी पांडुरंगानं, असं मी या निमित्त वारकरी म्हणून या निमित्तानं मी बोलून जातो की ते नेमके.
मला एक बरं, मला एक सांगा, आता इथं भाजपमधनं त्यांना तिकीट दिले राहुल आवाडेंना, पण तसं भाजपमध्ये हिंदूराव शेळकेंनी पण फॉर्म घेऊन गेले, जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे पण आहेत, ते नाराजगी आहे, त्याचा काय त्याचा परिणाम होईल?
हां हां त्याचा फारसा परिणाम होणार नाही, कारण राहुल आवाडे साहेब आणि माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे यांचे कार्याची दखल घेऊन इथला इचलकरंजीचं सर्वसामान्य नागरिक, निराधार महिला आणि आता जी लाडकी बहीण योजना आहे त्याचे ते अध्यक्षच आहेत प्रकाश अण्णा आवाडे. त्यामुळे यावेळी राहुल आवाडे शंभर टक्के निवडून येणार इचलकरंजीत.
म्हणजे राहुल आवाडे शंभर टक्के निवडून येणार असं तुमचं खात्री आहे?
खात्री आहे, खात्री आहे, शंभर टक्के निवडून येणार.
आता बाहेरचं अजून चित्र आता स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. अं, आताच अं, श्याम आठवले यांनी पण फॉर्म भरलेला आहे.
हां
त्यांचं म्हणणं आहे की युवा नेतृत्वाने घराणेशाही कमी झाली पाहिजे किंवा घराणेशाहीलाच आपण दिलं नाही पाहिजे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां नाही, घराणेशाही म्हणण्यापेक्षा राजकीय वारसा लाभलेलं एक नेतृत्व आहे. युवकांचं आशास्थान आहेच आहे, पण राजकीय वारस पाहिजे. याचा अर्थ काय, राजकारणाचा अनुभव पाहिजे आणि त्याला आर्थिक सुबत्ता पाहिजे. बऱ्याच बेरोजगारांना त्यांनी जव्हार साखर कारखाना, इंदिरा महिला सूतगिरण, इचलकरंजी कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँक किंवा डी के टीसारखी शैक्षणिक संस्था, या मोठमोठ्या संस्था त्यांनी चालवलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा विजय यावेळी या ठिकाणी निश्चित आहे.
निश्चित आहे. आपण पाहिलं, त्यांनी सांगितलं की या ठिकाणी अ, एक राजकीय वारसा असलेलं नेतृत्व भाजपनं इचलकरंजीसाठी दिलेलं आहे. बघूया त्यांना या निवडणुकीत यश मिळते का. तोपर्यंत बघत राहा बोल बिंदास बीबी न्यूज.